पावसातूनच हा मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास चालू राहणार आहे. ब्रिजच्या पलीकडे लागणार आहे तो आपला रत्नागिरी जिल्हा आणि बाजूला बघा ही अशी प्रचंड नदी. असं दृश्य बघितलं की आपल्याला वाटतं की कोकण म्हणजे स्वर्गच आहे. काय म्हणता, निघूया ना प्रेरणा?
हो.
यस यस, चला बाय बाय डॉगी आणि डॉगीची पिल्लं आणि बाय बाय मिठबाव. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to my vlog. आणि आता आपण आहोत आपल्या गावामध्ये, कोकणातील मिठबावमध्ये. आणि आता आपण निघालो आहे ते मुंबईकडे, म्हणजे वाया कर्जत. आणि आजचा आपला जो प्रवास असणार आहे तो आपल्या मुंबई गोवा हायवेवरून. आता सध्या मुंबई गोवा हायवेची काय परिस्थिती आहे, स्पेशली अशा जुलैमधल्या धुवाधार पावसानंतर, तर ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. आणि इन डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवू हा. आणि त्याच्याशिवाय मागे बघू शकता आपलं मस्तपैकी कोकण सगळं हिरवंगार झालेलं आहे जुलैच्या पावसामध्ये. पाऊस आत्ता थोडी विश्रांती घेतली नाही तरी पडतोच आहे. आणि त्याच्याशिवाय आत्ता आपण पहिल्यांदा जाणार आहोत ते गजबादेवीकडे. आणि गजबादेवीचं दर्शन पण घेतो. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला माहिती आहे, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, तिथे छोटे छोटे 4 डॉगी आहेत. तर त्या 4 डॉगींसाठी थोडे दूध घेतलं आहे, तर त्यांना आपण दूध देऊ, गजबादेवीचं दर्शन घेऊ आणि आपल्या मुंबईकडच्या प्रवासाला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी ना हे बघा, इकडे आपण जो चाफा लावलेला आहे तर चाफ्याला छान फुलं उमललेली आहेत. ओके बघा, ओके सो हे फूल घेऊया आपण. आणि हे बघा मस्तपैकी चाफ्याचं फूल, आणि आपण हे चाफ्याचं फूल आपल्या तुळशीला देऊया. चप्पल काढूया. आणि हे आपल्या इकडचे डॉगी घराजवळचे, तुम्हाला तर माहिती आहे, सध्या हे 2 डॉगी असतात इथे, म्हणजे जाऊन येऊन असतात मेजरली, तर ते गोठल्याकडेच असतात. आता आम्ही आलो, आम्ही खायला देत होतो म्हणून ते इथे आले. ओके, आणि बसलेले. हा मेल आहे, ती फिमेल आहे. सो टाटा बाय बाय आणि निघूया गजबादेवीला छोट्या डॉगींना भेटायला. So tata bye bye Pragat homestay. आणि तिकडे कृष्णकुंज पण दिसतंय बघा गॅपमधून. आणि आपली फुलझाडं. आणि बघा मस्तपैकी आता let's see, आता या सगळ्या फुलझाडांना बाय बाय बोलायचं आहे, पण लवकरच परत येऊ I hope so. तोपर्यंत तिकडची तिकडची नवीन नवीन झाडं आपण प्रत्येक वर्षी लावतो, आता किती टिकतील बघूया. आता बघा इकडे मोगरा पण आला आहे थोडासा. आणि बाकी आपली आहेत छोटी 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 झाडं, प्रत्येक वेळी आपण वाढवत राहू. काय म्हणताय? <laughs> येस, तर चला तिकडे पण काम चालू आहे आणि निघूया प्रेरणा. ओके चलो bye bye. So bye bye doggy आणि बाय बाय मनीमाऊ पण आहे. बघा एक मनीमाऊ पण आली आपल्याला बाय बाय. सो गावाला आले की हे सगळे प्रकार चालू होतात. वेळ कसा जातो ना गावाला आल्यावरती ते खरंच कळत नाही. प्रेरणा चल निघूया, लांबचा प्रवास आहे आता, अजून गजबादेवीला जायचं आहे. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती. आज जरा भरती आहे चांगलीच, हे बघा पाणी वाढलेलं आहे. ओके, आणि इकडे आपली आई गजबादेवी आणि त्याच्याशिवाय इथे असतील ती आपली छोटी छोटी पिल्लं. तर या त्यांना आपण आधी देऊया दूध. अशी झोपली आहेत बघा सगळी, चारीच्या चारी भावंड दूध पितील.
हे बघ.
प्यायला लागली दूध. <laughs> नाही या, याला ठेव नंतर थोडंसं, हा असाच पडून
ओ सर, दूध पीने चलो सर, चला. ये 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 इथून इथून इथून.
<laughs> सो आता आपण निघालो आहोत मुंबईला आणि मुंबईला निघायच्या आधी आपण आपली ही जी पिल्लं आहेत तर यांना दूध द्यायला आलो आहे. सो बघा, दुधाचा फडशा ऑलमोस्ट पाडून झालेला आहे, संपलाय दूध आमचं पटापट पटापट. बघा आता प्रत्येकाला थोडं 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 देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही.
तू का?
सगळेजण इकडे फिरतायत. त्याच्यात या दोघांमधला तर फरकच कळत नाही, वाटतं जुळी भावंड ना.
हो.
हे बघा ना, डोकांच्या पण डोक्यावरती म्हणजे मध्यभागी असं हे आहे ब्राऊन कलरचं, ऑलमोस्ट सिमिलर बॉडी आहे.
ना बाबू,
हा स्लाइटली उजवीकडे स्लाइटली ब्राउनिश आहे, म्हणजे अंगावरती बघा जास्त आहे. हा एकदमच व्हाईट आहे.
नेहमी घेतो तो हा आहे.
हा आहे का? Okay okay okay.
हा एकदम गुटगुटलाय.
हा ये ये, चल चल चल, थोडंसं पिऊन घ्या आता शेवटचं.
इथे
हॅपी. <laughs> आमचा पण मस्तपैकी ब्रेकफास्ट झाला आहे, कांदे पोहे आणि चहा, आणि यांचा दुधाचा ब्रेकफास्ट झाला. तर या मागून बघा समुद्र बघा काय कसा खवळायला येतो. ही यांची आई बघा, कालीला शोधत होतो पण ही भेटलीच नाही. तर मग दुसराच कोणतरी ते दहीभात खाऊन गेला. तर आई इथेच आहे, आराम करते. बघा ना किती बारीक झाली आहे. तर बघा जमलं तर तुम्हाला गजबादेवीला जर तुम्ही येताय त्यांच्यासाठी जरा खायला घेऊन येत जा. आईला पण द्या, कारण आई तर जास्तच बारीक झाली आहे. आणि पिल्ला आहेत तशी, पिल्लांना वाटतं चांगलं दूध देते ती, म्हणजे ती तर आहेत बऱ्यापैकी. आईचं बघू. आणि समुद्र बघा फक्त समुद्र. हा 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 हा. आज लाटा बघा एकदम किनाऱ्याला भिडतायत. काल ओहोटी होती बऱ्यापैकी. आणि इकडे पण दगडांवरती काल आपण तिकडे जाऊन फिशिंग करत होतो. आता तर त्या दगडांवरती कोण जाईल आता, तिकडे जाऊन आपण मासेमारी करत होतो. आता तर पाणी बघा इथपर्यंत पोहोचतंय. चांगलीच भरती आहे. दुपारी ओहोटी लागेल आणि मग सागर, महेश आपले सगळे इकडून गरवणारे आणि नेटने फिशिंग करणारे येतील इथे. हे बघा. आणि आता बघा, आता हे आईच्या मागे लागले. आता त्यांना दूध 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 दूध. बिचारी आई बघा आता तिला काय खात असेल ती आणि यांना किती दूध देत असेल. नुसते मागे लागून लागून चौघे जण. आता आईला देण्यासाठी तर आमच्याकडे नव्हतं. आता काय होतं का प्रेरणा?
नाही, बिस्किट आहे.
बिस्किट आहे? हां, बिस्किट दे ना तिला. बघूया आता आईसाठी जरा बिस्किट घेऊन येऊया, कारण आईला हे चार असे आहेत ना फुल ऑन आईचीच हे करणार आहे ना. बघा नुसते आईला उसंतच देत नाहीत. आणि आता वेळ झाली ती आईची, पण आईला आम्ही बिस्किट देण्याचा प्रयत्न करतोय. ते बघा ना, पण ते नुसते हे झालेले आहेत, कसे तिला सोडतच नाहीत. <laughs> खाली ठेव, खाली ठेव.
घाबरते, सोडतील तर ती खाईल.
ती सोडतील तर खाईल ना ती. हा हा बाबा खा खा. घेतला घेतला बिस्किट खायला सुरुवात केली त्याने. आईला आता आपण बिस्किट देऊन टाकूया सगळी. हो, घाबरत घाबरत खाते. आईला बिस्किट देऊया आणि मुलं दूध पितील. बिस्किट चांगलीच असतात डॉगसाठी, पण आता ऑप्शन नाही आहे आमच्याकडे. तर आता जरा बिस्किट देतो, कारण ती जरा जास्तच एकदम बारीक झालेली. आता काय नाही तर ॲटलिस्ट बिस्किट तरी. हा खा बाबा. काल दहीभात आणलेला तुझा, पण दुसरेच खाऊन गेले.
ते तू नको खाऊ.
तू नको खाऊ. आता यांना पण खायचं आहे ते.
त्याचे प्रयत्न चालू आहेत, पण मला वाटत नाही खायला जमेल. पण ही पिल्लं बघा, <laughs> त्या आईला नुसतं थकवून टाकतायत, त्याच्यामुळे ती जरा गुबगुबीत राहिली आहेत. बाबा आईला जर पण जरा हे द्या, उसंत द्या. सो आता आईला सगळी बिस्किट देऊन टाकलेली आहेत, अख्खा पुडा दिलाय. होप सो थोडं तरी पोट भरेल तिचं आता.
आणि यांचं
आणि यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे आता. हे बिस्किट यांच्या मागे लागतात. अरे तुम्ही दूध प्या, आईला बिस्किट खाऊ द्या, छोटं छोटं करून खातायत.
त्याने त्याने की मुलांकडचं खायला जात नाही, ते नाही केलं की
हा बघा, ते म्हणा कसं थोडं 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 दाबून दाबून खाताय. सो मुलांना दूध देऊन झालेलं आहे आणि आईला बिस्किट. आणि आता यांची धमाल मस्ती इथे चालू राहील. आणि आता आपण निघूया ते मुंबईला झाला. निघूया ना प्रेरणा?
हो.
यस यस, चला बाय बाय डॉगी आणि डॉगीची पिल्लं, आणि बाय बाय मिठबाव आणि मिठबावचा समुद्र किनारा. बाय बाय, भेटूया. चला निघूया मुंबईकडे वाया कर्जत. आणि आता मिठबावमधील आपल्या द्वारका नगरीच्या समोरच बघा ना पेट्रोल भरायला आलो आणि मस्त छान गाणी वगैरे लावलेली आहेत. जे येतील पेट्रोल भरायला वगैरे मस्त गाणी ऐकत ऐकत पेट्रोल भरा. आणि त्याच्याशिवाय एक बिल्डिंग पण उभी राहते, सी व्ह्यू फ्लॅट आहेत बघा. आणि त्याच्याशिवाय एक छोटासा मॉल पण. <laughs> इथे जा शॉपिंग वगैरे करा तुमच्या बेसिक गोष्टींची. आणि इथे आणि या बंगल्यांमध्ये मस्त राहा, अशी चांगली व्यवस्था आहे. सो आता पेट्रोल भरला आहे मस्तपैकी. आता जरा हवा बिवा चेक करतो आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला निघूया. हे बघा, हा एकदम माहोलवाली गाणी लावलेली आहेत सगळ्यांनी.
माहोलवाली गाणी लावलेली आहेत.
आणि माहोल काम करताय ना हा <laughs> की मस्त माहोल बनवला याला सगळ्यांनी, काम करता करता मजा चालू आहे याला. सो पेट्रोल भरून झालेलं आहे आणि बघा आपला मिठबावचा मस्त रस्ता, उजव्या हाताला आहे तो आपला मिठबावचा समुद्र किनारा. आणि आता आपण पुढे चाललोय. आता ॲक्च्युली प्रवास सुरू झालाय. आता इथून आपल्याला नांदगाव हॉटेल जायला जवळपास 1 तास लागेल, कारण आपल्याला काय गाडी पळवायची नाही. आणि एवढा मस्त निसर्ग सौंदर्याने नटलेला असा रस्ता आहे आपला, त्याच्यावरून प्रवास होणार आहे. आणि हळूहळू जाऊया, काय आरामात, काय घाई नाही आपल्याला. आज वाटलं तर आपण कर्जतला स्टे पण करू शकतो. आपला बेड पण आलेला आहे आणि कबड पण, ते पण चेक करायचं. चादरी आहेत ना प्रेरणा?
हो आहेत.
चादरी आहेत, चादरी आहेत. आणि बघा ना आता लोकांनी इकडे आमच्या ज्या मिठबावचा हा जो वरचा रस्ता आहे, हा जो कुणकेश्वरला जाणारा रस्ता, तिथे मस्तपैकी असे प्लॉट्स केलेले आहेत. प्लॉट्समध्ये छान अशी घरं बांधलेली आहेत. गेलं पण ना ते घर मागे? हो, हे बघा आता इथे पण यांनी बघा कसं मस्त छान प्लॉट केला.
हो.
आणि आता JCBने काम चालू आहे, नारळाची झाडं लावतात. ते बघा तिकडे मस्त छान घर बांधतात. बरेच जण आजकाल कोकणामध्ये छान अशी जागा घेऊन घर बांधतात. या तुम्ही मस्तपैकी रिलॅक्स करायला, एन्जॉय करायला. आणि त्याच्याशिवाय तुम्ही पर्यटकांना पण देऊ शकता, म्हणजे त्याच्यातून टुरिझमचं एक उत्पन्न पण घेऊ शकता तुम्ही. आणि आंबे वगैरे लागले तर आंबे पण खाऊ शकता, नारळ लावला तर नारळ पण खाऊ शकता. तर चला आता लेफ्ट टर्न मारायचा पुढे आणि मग पुढे दयबावला. आणि हे बघा इकडे आता आपण आहोत ते बागमाळ्यामध्ये. आणि हे बघा मस्तपैकी वळाला बघा छान पाणी, आणि तिकडे पलीकडे बघा मस्तपैकी भात शेती, एकदम ऑसम वाटतं ना असं. आणि माड बघा, फणस बघा, अशी सगळी झाडं, आंब्याची झाडं त्या पाण्यावरती आहेत. बेस्ट ऑफ कोकण एन्जॉय करत असेल तर पावसाळ्यात या, मी तर सांगेन. ठेव, चालू ठेव.
हो, तो टर्निंग.
आणि आता बघा इथे शाळा आहे छान.
अशी दहीबावची. आणि इकडे उजवीकडेच बघा फक्त असं काय मस्तपैकी भात शेती आहे बघा, किती सुंदर भात शेती आहे बघा, दूरवर पसरलेली, एकदम छान ना. भाताची रोपं बघा कशी कशी लोंबतायत छान हवेवरती. असं दृश्य बघितलं की आपल्याला वाटतं की कोकण म्हणजे स्वर्गच आहे. काय म्हणता, नुसता समुद्र किनाराच नाही पण अशी भात शेती, नारळाची झाडं, आंब्याची झाडं, फणसाची झाडं, एकदम प्लेझंट वातावरण. तर चला आपण निघूया पुढे. आणि बघा आता आपण आलो ते हडपीडला, श्री स्वामी समर्थ मठ. आपण इकडे गेलो, तुम्हाला माहिती आहे. ओके, सो किती सुंदर वाटतंय बघा ना मठ. सो जर तुम्ही या रस्त्याने जाताय तर इथे नक्कीच थांबा, दर्शन घ्या. मंदिरात नाही आला तरी 2 मिनिटं थांबून पाया पडून मग पुढे जा. तर आता लवकरच नांदगाव विटा येईल. आता थोडी थोडी ना भूक पण लागायला लागली आहे. Let's see काय खायला मिळतं का. आणि आता आपण पोहोचलो होते आपल्या मुंबई गोवा हायवेवरती. आणि सांगायची गरज नाही आहे, आपण आता आहोत सिंधुदुर्गामध्ये. आणि सिंधुदुर्गातला मुंबई गोवा हायवेचा जो रस्ता आहे तो तर एकदम ऑसमच आहे. पूर्ण रस्त्याचं कंप्लीट झालेलं आहे काम. तर तुम्हाला काय वाटतं याचं श्रेय आपण कोणाला दिलं पाहिजे? मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, कारण रत्नागिरी आणि रायगडमधले जो रस्ता आहे, ओके, तर तो अजून पण कंप्लीट नाही झाला आहे. तर त्याच्यासाठी तर आपण पॉलिटिकल नेत्यांना लाखोल्या वाहत असतो, पण ज्या रस्त्याचं कंप्लीट झालं आहे त्याचं आपण क्रेडिट कोणाला देणार? Do let me know comment करून, स्पेशली सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. आणि या आता तर काय हायवे टू हायवे आपला प्रवास असणार आहे, तर मजा येणार आहे आता हा प्रवास करायला. ओके, ॲटलिस्ट राजापूरपर्यंत. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे परत एकदा रस्त्याचं काम असणार आहे, तर कळेल आपल्याला पुढे काय अवस्था आहे ती. पण आता तरी आपला हा जो मुंबई गोवा हायवे रस्ता आहे तो एन्जॉय करूया. हे बघा ना, असा रस्ता बघा, एकदम लांबवर रस्ता दिसतोय, सुसाट स्ट्रेट रस्ता. पण ना असा स्ट्रेट रस्ता ना प्रत्येक ठिकाणी नाही आहे मुंबई गोवा हायवेला. म्हणजे ना कधीतरी मला असं वाटतं ना की जो एक्झिस्टिंग रस्ता होता त्याच्यावरती रस्ता बांधला गेलाय. पण जर एक प्रॉपर प्लॅन करून एक मुंबई नागपूर हायवे कसा आहे एकदम स्ट्रेट आहे, तसा आपला मुंबई गोवा हायवे नाही आहे. तो असा वेडा वाकडा आहे त्या एक्झिस्टिंग रोडवरतीच केलाय. जर आधीच म्हणजे वेगळ्या प्रकारे जागा प्लॅन करून जर केला असता ना तर खूप उत्तम झाला असता. असं तुम्हाला वाटतं का की वेगळीच जागा घेतली असती सरकारने आणि त्याच्यावरती जर तो बनवला असता आणि असा स्ट्रेट रोड एकदम मुंबईपर्यंत, काय मजा आली असती. म्हणजे पेट्रोल सेव्ह होत आहे, आपला प्रवास पण मस्तपैकी रिलॅक्समध्ये चाललाय. आपण 5व्या गिअरवरती गाडी आहे, एक 60-70चा स्पीड आहे आणि मस्तपैकी असाच प्रवास चालू राहील. आपला फक्त ब्रेकवरती पाय ठेवलेला आहे सध्या. मस्त मजेशीर प्रवास. आणि बघा ना सगळं छान हिरवगार. प्रेरणाचं आणि माझं आता डिस्कशन चाललेलं, हिरव्या रंगाचे वेगवेगळे शेड दिसतात ना प्रेरणा, वेगवेगळे रंग लिटरली.
हो हो, एकदम गडद हिरवा आहे, त्याच्यानंतर थोडासा म्हणजे
हा
पोपटासारखा असा तो हिरवा आहे, पॅरेट ग्रीन आहे, डार्क ग्रीन आहे, नॉन ग्रीन, म्हणजे असं वेगवेगळे शेड्स आहेत बेसिकली हिरव्या रंगाचे.
हां हां, अरे मजा येते. ओके, आणि आता हे बघ ना, हे ब्रिज आले आता. ओके, आणि आपण हे सिंधुदुर्गातले सगळे ब्रिज एकदम ऑसम, काम तर एकदम छानच आहे. म्हणजे आता हे कम्प्लीट होऊन मला वाटतं एक 3-4 वर्ष तरी झाली असतील, पण अजून तरी याच्यामध्ये काय काम नाही निघालं आहे. तो वेल डन सिंधुदुर्गातले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्यासाठी. आणि पाऊस तर बघा भरलेला आहे मस्तपैकी, आणि कधी थोडा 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 रिमझिम रिमझिम श्रावणातला पाऊस चालू आहे आणि आता लवकरच येईल ते आपलं राजापूर. राजापूरच्या अलीकडे तरळेमध्ये आपल्याला बघूया CNG मिळतो काय. आज वीकडे आहे, गुरुवार आहे, तर त्याच्यामुळे जर CNG मिळालं तर नथिंग लाईक it. नाहीतर आता बरेच CNG झाले आहेत, राजापूर, लांजा, कुठे ना कुठेतरी मिळूनच जाईल, पण इथे मिळालं तर उत्तमच होईल. काय म्हणता, बघूया चला. सो तरळ्यामध्ये ना CNG पंपावरती CNG तर होता, पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे CNG भरता नाही आला. आता हे ना CNG पंपांचे ना नेहमीची रडगाणी आहेत, एक तर CNG संपलेला असतो आणि CNG असला तर लाईट गेली. आता हा एक इश्यूच आहे. ओके, आता जनरेटर बॅकअप ठेवू शकतात की नाही ठेवू शकत, त्यांना अफोर्डेबल नसेल मे बी, त्याच्यामुळे ते लाईट गेल्यानंतर CNG बंद करून टाकतात. तर आता आपण नेक्स्ट जाऊया ते राजापूरला. होप सो आता तिकडे CNG असेल आणि लाईट पण असेल, म्हणजे आपल्याला CNG मिळून जाईल. Let's see. पण आता पाऊस चांगलाच भरला आहे आणि समोर पण पाऊस दिसतोय, आता आपल्याला पाऊस लागणारच आहे. आता गुपचूप सगळ्या खिडक्या बिडक्या बंद करून पुढचा प्रवास सुरू होणार आहे. या ॲक्च्युली मन करत नाही खिडकी वरती करायचं, कारण एवढी मस्त शुद्ध फ्रेश हवा आहे ना की एकदम ऑसम वाटतंय. पाऊस आल्यानंतर पर्याय नाही, आणि आलाच आहे. बोलता बोलताय बघा जोरातच आला, चांगला जोरात पाऊस आलेला आहे. आता राजापूर जसं जवळ आलाय तसं बघा. तो आपला असा पावसातूनच हा मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास चालू राहणार आहे. हो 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 हो, काय वातावरण झालंय बघा, पाऊसच पाऊस आणि ढगाळ वातावरण आणि मुंबई गोवा हायवे, आणि लागली आहे थोडीशी भूक आणि आता इच्छा होते ती भजी खायची, कांदा भजी मिळेल का कुठे? <laughs> कांदा भजी एक मिळत नाही, कारण कांदा भजी त्यांना सगळा कांदा वगैरे कापून ठेवावा लागतो, त्यामुळे सहसा बटाटा वडा नाही तर बटाटा भजीच मिळते जनरली. येईल लवकर राजापूरच. मला असं वाटतं प्रेरणा वाजले किती आता? एक वाजलाय ना, मग आता आपण जेवणच घेऊया ना राजापूरला.
हो.
तो बघू राजापूर नंतर लांजाला आता जेवणच घेतलं पाहिजे, जास्त उशीर करून फायदा नाही आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, रेस्टॉरंट पण कशी लवकर लवकर बंद होतात, त्याच्यामुळे वेळेत जेवलेलं बरं. या पोचूया राजापूरला. आणि बघा आता आपण आहोत ते खारेपाटणमध्ये. आता खारेपाटणमध्ये डावीकडे गेला ना तो खारेपाटणचा किल्ला. खारेपाटणमध्ये किल्ला का असू शकतो, काही उत्तर आहे का तुमच्याकडे? आणि खारेपाटण हे ना गाव आहे, पण हे नदीच्या किनारी वसलेलं गाव आहे. पूर्वीच्या काळामध्ये ना खारेपाटण ना एक फेमस बंदर होतं. आता आपण तर समुद्रा किनाऱ्यापासून कित्येक किलोमीटर लांब आहोत, मग खारेपाटण बंदर कसं होत असेल आणि इथे कोणता माल उतरत असेल, काही माहिती आहे का तुम्हाला? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खारेपाटण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर पण आहे. तर आता या ब्रिजच्या पलीकडे तर आता लागणार आहे तो आपला रत्नागिरी जिल्हा. आणि बाजूला बघा ही अशी प्रचंड नदी सो या नदीमध्येच उत्तर आहे की खारेपाटण बंदर का आहे ते. तुम्हाला जर याचं उत्तर माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडून उजवीकडे गेलात ना तर गगनबावडा घाटात जायला पण एक रस्ता आहे, तो बघा तिकडे. आणि दुसरं इथून तुम्ही आपला सातारा कराड मार्गे पण जाऊ शकता, म्हणजे इथून तुम्ही कराडला पण वरती चढू शकता. तर मल्टिपल रस्ते आहेत, पण आपण आपल्या मुंबई गोवा हायवेनेच जाऊया. ओके, राजापूर 19 किलोमीटर. तर जेवण पण वाट बघते आणि CNG पण, म्हणजे आमची पण भूक भागेल आणि गाडीची पण. Let's see, चला. आणि आपल्याला राजापूरमध्ये CNG मिळालेला आहे. ओके, CNG भरला जातो आहे. राजापूरमध्ये मिळाला CNG म्हणजे टेन्शन नाही. आता आपली बळगाडी बरीच लांब जाईल. सो आपण आता चिपळूणला भरला तर आपली कर्जतपर्यंत पण जाईल. सो let see, आता इकडे CNG भरूया आणि समोरच आपण जाणार आहोत ते लंच करायला, जेवण पण घेऊ. हो बघा, आम्ही इथे मागवलं ते गरमागरम पिठलं आणि चपाती, भाकरी नव्हती. आणि बाहेर एकदम धुवाधार पाऊस सुरू झाला, थोडासा कमी झाला. चांगलीच भूक लागली आहे, या जेवायला.